नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ सीईटी दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी आपण चालू घडामोडी बघतोय. तर यामध्ये आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्यातील ज्या काही एम सी क्यू स्वरूपात, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स या स्वरूपात काही क्वेश्चन्स बघणार आहे. ठीक आहे, जे येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. तर ते आपण एक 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 बघूया. तर बघा, पहिला क्वेश्चन, जी सेवन शिखर संमेलन दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कॅनडा. ठीक आहे. संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या सत्राच्या अध्यक्षपदी जर्मनीच्या माजी परराष्ट्रमंत्री कोणाची निवड झाली आहे? तर अन्नालेना बेअरबॉक यांची निवड झालेली आहे. भारताच्या पंतप्रधानांनी जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन केले. तो पूल कोणत्या नदीवर आहे? तर तो जो पूल आहे तर तो चिनाब नदीवर आहे. ठीक आहे, चिनाब नदी. त्यानंतर बघा, तेंडुलकर अँडरसन कसोटी मालिका असे कोणत्या कसोटी मालिकेचे नामकरण करण्यात आले आहे? तर भारत विरुद्ध जी इंग्लंडची कसोटी मालिका झाली तर त्याचं नामकरण तेंडुलकर अँडरसन कसोटी मालिका असे केले होते. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, जागतिक लिंगभेद अहवाल दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर हा जो क्रमांक आहे तर तो एकशे एकतीसावा आहे. त्यानंतर बघा, पंतप्रधान मोदी यांना Grand Cross of the Order of Makarios तिसरा या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे? तर सायप्रस या देशाचा तो सर्वोच्च नागरी पुरस्कार, सर्वोच्च नागरी सन्मान आहे. ग्रीन लाईन बॉर्डर कोणत्या देशात आहे? तर सायप्रस. भारताने आपल्या नागरिकांना इराणमधून बाहेर काढण्यासाठी कोणते मिशन सुरू केले आहे? तर ऑपरेशन सिंधू. ठीक आहे. होर्मुझची सामुद्रधुनी डॅश डॅश यांना जोडते. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्शियन आखात आणि ओमानचा आखात.
जागतिक रक्त संक्रमण संस्थेने मान्यता दिलेल्या नवीन रक्तगटाचे नाव काय आहे? E M M negative. काय आहे? E M M negative. जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर एकशे पंधरावा आहे. त्यानंतर बघा, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? ओपल सुचाटा चुआंगश्री. ओपल सुचाटा चुआंगश्री यांनी जिंकले. त्यानंतर बघा, I P L दोन हजार पंचवीस विजेती टीम रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा कॅप्टन कोण होता? रजत पाटीदार. ठीक आहे. पंतप्रधान मोदी यांनी नुकत्याच उद्घाटन केलेल्या घाटमपूर औष्णिक विद्युत प्रकल्प हा कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यात आहे. ठीक आहे. किंचन आणि मेनार ही पाणथळ ठिकाणे कोणत्या राज्यात आहे? तर राजस्थान या राज्यात आहेत. ठीक आहे. खीर भवानी मेळा दरवर्षी कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? जम्मू आणि काश्मीर या राज्यात केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये हिमनदी संवर्धनावर पहिली आंतरराष्ट्रीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर दुशांबे, तजाकिस्तान. ठीक आहे. राकेश शर्मा यांच्यानंतर अवकाशात जाणारे दुसरे भारतीय कोण? शुभांशी शुक्ला. ठीक आहे. ली जे म्युंग यांची कोणत्या देशाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? दक्षिण कोरियाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरी विजेतेपद कोणी जिंकले? कार्लोस अल्काराज. ठीक आहे. हौदे इदा बंदरगाह कोणत्या देशात आहे? येमेनमध्ये, येमेन. त्यानंतर बघा, भारतातील सकल देशांतर्गत उत्पादन मोजणीसाठी आधार वर्ष कितवे आहे? दोन हजार बावीस तेवीस. सकल देशांतर्गत उत्पादन. बनी ट्रॅप हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेटशी संबंधित आहे बनी ट्रॅप. संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार सव्वीस हे वर्ष काय म्हणून घोषित केले आहे? आंतरराष्ट्रीय महिला दिन वर्ष म्हणून, सॉरी, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केले आहे.
वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ऊर्जा संक्रमण निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक हा एकाहत्तरावा आहे. प्रसिद्ध भगवान जगन्नाथ रथयात्रा कोणत्या देवाला समर्पित आहे? प्रसिद्ध भगवान जगन्नाथ रथयात्रा कोणत्या देवाला समर्पित आहे? जगन्नाथ, बलभद्र, सुभद्रा. नॉमॅडिक एलिफंट हा लष्करी सराव भारता भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? मंगोलिया. कोणत्या? भारत आणि मंगोलिया. त्यानंतर बघा, पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक पर्यावरण दिनाची संकल्पना काय आहे? प्लॅस्टिक प्रदूषणाचा अंत करणे. काय आहे? प्लॅस्टिक प्रदूषणाचा अंत करणे. भारतातील कोणता जिल्हा पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा बनला आहे? पहिला जिल्हा बनला आहे दीव. ठीक आहे, दीव. संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटनेची पहिली महिला सरचिटणीस म्हणून कोणाची निवड झाली आहे? शेख नासिर अल्नोवेस. शेख नासिर अल्नोवेस. एकतीस सॉरी एकतीसावा क्वेश्चन, जून दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दरात किती बेसिक पॉईंटची कपात केली? पन्नास बेसिक पॉईंटची पन्नास बेसिस पॉईंटची कपात केली. मालदीवने आपला जागतिक पर्यटन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? कॅटरीना कैफ. मालदीवने कोणाची नियुक्ती केली? कॅटरीना कैफची. ठीक आहे. जागतिक रक्तदाता दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? चौदा जूनला साजरा केला जातो बघा, चौदा जून. I C C जागतिक कसोटी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? दक्षिण आफ्रिकेने जिंकले बघा. स्वीडिश थिंक टँक सिप्रीनं नुकतीच प्रसिद्ध केलेल्या सिप्री इयरबुक दोन हजार पंचवीसनुसार भारताकडे किती अणुबॉम्ब आहेत? तर एकशे ऐंशी. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? भूपेंद्र यादव. मोबाईल आधारित ई वोटिंग सुविधा सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बिहार. ग्लोबल लिव्हेबिलिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये कोणते शहर आणि देश पहिल्या क्रमांकावर आहे? कोपेनहेगन.
आणि कुठला देश? डेन्मार्क. ठीक आहे, कोपेनहेगन शहर आहे, डेन्मार्क देश आहे. United Nations Conference on Trade and डेव्हलपमेंटद्वारे प्रकाशित जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार पंचवीसनुसार थेट परकीय गुंतवणूक प्राप्त करण्यात भारताचा क्रमांक कितवा आहे? भारताचा पंधरावा क्रमांक आहे. कितवा आहे? पंधरावा. आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीसची संकल्पना काय आहे? एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. ललित उपाध्याय ज्यांनी नुकतीच निवृत्ती जाहीर केली ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? हॉकीशी संबंधित होते. कशाशी? हॉकीशी. दरवर्षी अंबुबाची मेळा कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जातो? आसाममध्ये केला जातो. कुठं? आसाम. असम झालंय बघा, आसाम त्याचं उत्तर आहे. बिहारमधील पहिला अणुभट्टी पहिली अणुभट्टी कोठे उभारली जाईल? नवादा. कुठे उभारली जाईल? नवादा. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांना तात्पुरत्या यादीत समाविष्ट केलेले सलखान फॉसिल पार्क कोणत्या राज्यात आहे? Salkhan fossil park U P, Uttar Pradesh राज्यात आहे. स्वित्झर्लंडमधील the Hague येथे झालेल्या नाटो शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांनी दोन हजार पंचवीसपर्यंत संरक्षण क्षेत्रावर जी डी पीच्या किती टक्के खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे? तर पाच टक्के. अलीकडे झालेल्या सव्वीसाव्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकून पदक तालिकेत कितवे स्थान पटकावले? चोवीस पदके, दुसरे स्थान. चोवीस पदके, दुसरे स्थान. लडाख राजभाषा अधिनियम दोन हजार पंचवीसनुसार कोणत्या दोन भाषांना प्रथमच लडाखची अधिकृत भाषा म्हणून मान्यता मिळाली आहे? भोटी आणि पुर्गी या दोन भाषांना अधिकृत भाषा म्हणून मान्यता मिळाली आहे. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये दहावे स्थान आहे भारताचं. ठीक आहे. जगातील सात सर्वात उंच शिखरे श सर करणारा सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक कोण? विश्वनाथ कार्तिकेयन. विश्वनाथ कार्तिकेयन.
दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारतीय उद्योग महासंघाच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राजीव मेमानी. कोणाची? राजीव मेमानी. पोर्तुगालच्या नवीन पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? Luis Montenegro. Luis Montenegro. दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या निवडणुकीनंतर कोणाला पोलंडचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडले गेले? करोल नॉरोकी. करोल नॉरोकी. त्यानंतर बघा, I A T एची जागतिक हवाई वाहतूक शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? भारतात आयोजित करण्यात आली होती. नॉर्वे चेस टुर्नामेंट दोन हजार पंचवीसचे विजेतेपद नॉर्वेचा ग्रँडमास्टर कोणी जिंकले? Magnus Carlsen. Magnus Carlsen. मे दोन हजार पंचवीससाठी I C C player of the month म्हणून कोणत्या खेळाडूची निवड झाली? मुहम्मद वासिम. मुहम्मद वासिम. थेट कर्ज, डायरेक्ट लेंडिंग देणारी पहिली भारतीय ई कॉमर्स कंपनी कुठली? फ्लिपकार्ट डायरेक्ट कर्ज देते बघा. पोसन पाया हा सण कोणत्या देशात साजरा केला जातो? श्रीलंका या देशात साजरा केला जातो. शक्ती हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि डॅश डॅश या देशादरम्यान आयोजित केला जातो. भारत आणि फ्रान्स फ्रान्स या देशामध्ये आयोजित केला जातो. ओझो फेनीला भौ भौगोलिक संकेत म्हणजे जी I tag कोणत्या राज्यामध्ये प्रदान करण्यात आलेला आहे? ओझो फेनीला गोवामध्ये दिला जी I tag. Tiger claw हा सराव भारत आणि डॅश डॅश या देशांच्या हवाई हल्ल्याच्या विशेष दलांमध्ये आयोजित केला जातो. भारत आणि अमेरिका. कोणत्या राज्याने दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीस या कालावधीला जलविद्युत दशक, डिकेड ऑफ हायड्रो पॉवर म्हणून घोषित केले? अरुणाचल प्रदेश. दोन हजार पंचवीसच्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसाठी कोणाची ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर कंगना रानौत. कोणाची? कंगना रानौत. पद्मश्री पुरस्कार विजेते मा मारुती चितमपल्ली यांचे निधन झाले. ते मराठी साहित्य आणि वनस्पतीशास्त्रज्ञ होते.
तर त्यांचा कुठल्या क्षेत्राशी संबंध आला, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? पर्यावरण आणि वन्यजीव संरक्षण. ठीक आहे. गुगलने त्यांचे जगातील चौथे आणि आशियातील पहिले सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र कोठे सुरू केले आहे? बघा, जगातलं चौथं आणि आशियातलं पहिलं हैदराबादमध्ये. पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये भालाफेक स्पर्धेत कोणी सुवर्णपदक जिंकले आहे? Neeraj Chopra. Paris diamond league दोन हजार पंचवीसमध्ये कोण जिंकलं? नीरज चोप्रा. भारतातील पहिले योग धोरण कोणत्या राज्याने सुरू केले? तर उत्तराखंड या राज्याने सुरू केलं. दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तेवीस जूनला साजरा केला जातो. कधी? तेवीस जूनला. कॉन्वॅक्स थ्री हा अभ्यास कोणत्या उद्देशाने करण्यात आला? तर बघा, आण्विक आणि किरणोत्सर्ग आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी हा कॅनवॅक्स थ्री अभ्यास करण्यात आला. राष्ट्रीय सांख्यिकी दिवस दरवर्षी एकोणतीस जून रोजी कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? प्रशांत चंद्र महाबोलनीस म्हणजे पी सी महाबोलनीस. ठीक आहे. तर मित्रांनो, आपले लॉ सी ई टी सव्वीस सत्तावीससाठी बॅच चालू झालेली आहे. तर या बॅचमध्ये आपण संपूर्ण जे विषय आहेत, सामान्य ज्ञान असू द्या, जी के असू द्या, लीगल रिझनिंग, लॉजिकल रिझनिंग, त्याचबरोबर लीगल ॲप्टिट्यूड, त्याचबरोबर इंग्लिश असेल, हे सगळे विषय आणि त्याचबरोबर गणित, हे सगळे विषय घेणार आहे. आणि हे सर्व विषय आतापासून परीक्षा होईपर्यंत पाच वेळा शिकवणार आहे. त्याचबरोबर मॉक टेस्ट देणार आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ देणार आहे आणि बुक हवे असतील तर बुक पण देणार आहे. तर हे सगळं मटेरियल आपण देणार आहे विद्यार्थ्यांना. ठीक आहे, जेणेकरून विद्यार्थ्याचं ॲडमिशन होऊन जाईल. ठीक आहे. तर ही आपली पुस्तकं आहेत बघा, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. जर ही पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर तुम्ही घरपोच ऑर्डर करू शकता. खाली माझा नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरला व्हॉट्सॲप करू शकता किंवा मग कॉल करू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे करा. आणि Three year law C E टीची, फाईव्ह इयर लॉ सी ई टीची बॅच चालू झालेली आहे. त्याचबरोबर थ्री इयरच्या पहिल्या सेमिस्टरचे क्लास चालू झालेले आहेत. ज्यांना कुणाला लावायचं आहे तर त्यांनी बिनधास्त लावा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्याला लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अड अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. तर तिथं माझा नंबर आहे शहाण्णव पासष्ट पंच्याण्णव बत्तीस एकोणतीस. ठीक आहे, धन्यवाद.